तुम्हाला पालक आवडतो का? पण मुलांना पालक अजिबात आवडत नाही. पालकची भाजी म्हणलं ना की मुलं लगेच नाकं मुरडतात. पालेभाज्या म्हटलंच की मुलांना नकोशा वाटतात. म्हणूनच आजची खास रेसिपी आहे. नमस्कार, मी शिवानी तुम्हा सर्वांचं स्वाद अस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी ना खास युनिक आणि सगळ्यांसाठी मी खास विचार करून बनवली आहे. बऱ्याच मुलांना ना पालकची भाजी किंवा पालकचे कोणतेही प्रकार खायला आवडत नाहीत. मुलांना पालेभाज्याच आवडत नाहीत असं म्हणलं तरी पण चालेल. पण आपला हट्ट असतो की मुलांना त्या खाव्यात, पण कशा खाव्यात असा आपण एक वेगळ्या पद्धतीने नक्कीच विचार करू शकतो. आजची रेसिपी ना खूप मस्त आहे आणि नाही तुम्ही एकदा बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. चला तर रेसिपीला सुरुवात करू. त्यासाठी इथं बघा एक मी पालकची पेंडी घेतली होती. ताजा पालक आणला, तो स्वच्छ असा धुवून घेतला, त्यानंतर तो निवडून घेतला. आता हा जो पालक आहे तो पण अगदी बारीक बारीक असा चिरून घेणार आहोत. फक्त एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, भाज्या ना केव्हाही चिरायच्या आधीच त्या धुवून घ्यायच्या आणि त्यानंतर त्या चिरून घ्यायच्या, म्हणजे त्यातली जी आवश्यक आहे किंवा चांगले घटक आहेत ते आहे असे राहतात. तर अशा पद्धतीने बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसतंय, अगदी त्याच पद्धतीने मी हा पालक अगदी बारीक बारीक असा चिरून घेते. बऱ्याच जणांनी मला कॉमेंटमध्ये विचारलं होतं की ताई तू जी सुरी वापरते ती कुठून घेतलीस, तर ही सुरी मी एका लोकल मार्केटमधून घेतलेली आहे. ह्याला खूप चांगली धार आहे, त्यामुळे आपलं हवं तसं हे अगदी पातळ किंवा बारीक बारीक ह्याचे आपण काप नक्कीच करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण पालक बघा छान असा बारीक कापून घेतलेला आहे. संपूर्ण पालक देखील आता आपण अशाच पद्धतीने बारीक चिरून घेणार आहोत. पूर्ण पालक बघा चिरून तयार झाला आहे, तो एका मी बाउलमध्ये काढला. त्यानंतर इथं आता मी 3 मध्यम साईजचे बटाटे घेतलेले आहेत. बटाटे स्वच्छ धुवून घेतले आणि त्यानंतर साल काढणीनं ह्याच्यावरची जी साल आहे ती काढून घेणार आहोत. जर तुम्ही थोड्या मोठ्या आकाराचे बटाटे घेणार असाल तुम्ही 2 किंवा मग 1 बटाटा देखील घेऊ शकता. तुम्हाला वाटेल की आज आपण कोणत्या वेगळ्या पद्धतीने भाजी वगैरे बनवतो का, तर नाही, हा व्हिडिओ ना खूप मस्त आणि अगदी भन्नाट आहे, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. आता बटाटा बघा अशा पद्धतीने आपण चिरून घेतो. ह्याचं सुरुवातीला मी गोलाकार काप काढलेले आहेत आणि त्यानंतर ना अगदी उभ्या आकारामध्ये ज्या पद्धतीने आपण फ्रेंच फ्राईजसाठी वगैरे बटाटा चिरतो ना, तर अगदी त्याच पद्धतीने मी हा बटाटा चिरून घेतलेला आहे. फक्त बटाटा चिरताना तो अगदी पातळ नाही चिरायचा, थोडासा जाडसर चिरायचा. त्यामुळं काय होतं, जेव्हा त्या रेसिपीमध्ये येतो ना तेव्हा त्याची खूप छान अशी टेस्ट लागते. जर तुमचा बटाटा आकाराने मोठा असेल ना तर त्याचे काप फार मोठे होतील, पण तसं जर तुम्हाला नको असेल तुम्ही एकामध्ये असे 2 तुकडे पण करू शकता, ज्यामुळे ह्याची चव पण खूप छान लागेल. आता संपूर्ण बटाटा पण चिरून तयार झाला आहे, तो पण मी त्याच बाउलमध्ये काढून घेतलेला आहे. त्यानंतर आता आपण थोडीशी कोथिंबीर घेतोय आणि ही पण कोथिंबीर बारीक चिरून घेतोय. कोथिंबीर ना ताजी असेल ना तर त्याचा जो सुगंध ना तो पण ह्या रेसिपीमध्ये अप्रतिम लागतो. संपूर्ण कोथिंबीर बारीक चिरून मी ती पण घातली. त्यानंतर याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलं, चवीनुसार थोडीशी हळद घातली, हिरवी मिरची आणि आलं ह्यांचा बारीक ठेचा घातला. 1 चमचा धने घेतले होते, ते तुम्ही अखंड किंवा थोडेसे ओबडधोबड कुटून पण घालू शकता. 1 चमचा ओवा घेतला, हातावरती थोडासा घसकटून घालायचा, त्यामुळे ओव्याचा फ्लेवर खूप छान लागतो.
अर्धा चमचा मी अखंड जिरे वापरले. त्यानंतर एक मोठा चमचा ह्याच्यामध्ये मी धणे पावडर वापरले आणि अगदी पाव चमचा पण काश्मीरी लाल तिखट हे रंगासाठी वापरलं. त्यानंतर डाळीचं पीठ घेतोय. आता डाळीचं पीठ किती घेतोय तर सुरुवातीला बघा इथं मी 4 मोठे चमचे इतकं डाळीचं पीठ घेतले. सुरुवातीला एकदम पिठाचा वापर करू नका, अंदाज घेऊन पिठाचा वापर करूयात, म्हणजे रेसिपी अगदी परफेक्ट बनते. आता हे सगळं बघा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. ह्यामध्ये वापरलेला पालक आणि बटाटा ह्याला बऱ्या प्रकारे मॉइश्चर असतं, त्यामुळे ओलावा सुटतो. सुरुवातीला हे मिक्स करताना थोडंसं अशा पद्धतीने मॅश करून मिक्स करायचं, म्हणजे ना अगदी छानपैकी असं मॅश होतं. आता तुम्हाला दिसत असेल बघा आपलं की पूर्ण बाऊल आहे तो अगदी गच्च भरलेला आहे, पण जसं हे चांगलं मिक्स करू ना तसं तसं हे का होतं थोडंसं कमी होतं. पालक खूप मऊ पडतो आणि त्यानंतर ह्याच्यातलं पाणी कमी झाल्यानंतर ना अगदी तो कमी होतो. बघू शकता आता पीठ सगळं चांगलं मिक्स केलं आणि पीठ थोडं कमी वाटते म्हणून पुन्हा ह्याच्यामध्ये मी 2 ते 3 चमचे हे डाळीचं पीठ घालते. आता ह्या रेसिपीला छान कुरकुरीतपणा यावा म्हणून इथं बघा मी तांदळाचं पीठ घेतलंय, तर हे 2 मोठे चमचे घालूयात. तांदळाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही कॉर्नफ्लॉवर किंवा बरेच जण मैदा पण वापरतात, पण मी मैद्याऐवजी नेहमी तांदळाचं पीठच वापरते. आता हे पण बघा सगळं चांगलंसं मिक्स करून घेऊयात. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या पुढील बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका, जेणेकरून माझे असे छान छान व्हिडिओ झाले त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला रोज तुमच्यामध्ये पाहायला मिळतील. आता बघा हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं, छान असं मिक्स झालंय. थोडं कोरडं वाटतंय म्हणून मी पाण्याचा हपकारा मारून घेते. तर पाणी घालताना पण बघा मी अगदी फार जास्त घातलं नाही, थोडासा हलका पाण्याचा हपकारा मारून घ्यायचा, कारण आधीच जे आहे ते पालकाला बऱ्यापैकी पाणी सुटतं, त्यामुळे खूप जास्त पाणी घातलं की पुन्हा पीठ घालावं लागेल, म्हणून मी फक्त 1 ते 2 असा पाण्याचा हपकारा मारून घेतला आणि सगळं बघा चांगलं मिक्स करून घेतलं. यामध्ये मी हिंग पण टाकला होता, पण त्याचा व्हिडिओ चुकून माझ्याकडे स्किप झाला, त्यामुळे तुम्ही हिंग पण टाका. म्हणजे बेसनचं पीठ असेल ना तर हिंग घातल्यानंतर अजिबात पोटाला वगैरे त्रास होत नाही. हे बघा सगळं चांगलं असं मिक्स झालंय, जास्त ओलसर नाही आहे, जास्त घट्टसरही नाही आहे. त्यामध्ये आता आपण चिमूटभर इतका खायचा सोडा घालूयात. यामुळं काय होतं ही रेसिपी अगदी हलकी फुलकी बनते. तर छान असं मिक्स करून घेऊयात. यामध्ये तुम्ही हवं तर कांदा वगैरे पण घालू शकता, पण मी फक्त बटाटा वापरलाय. हे सगळं चांगलं मिक्स झालं की गॅसवरती बघा मी एका कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं होतं. तेल चांगलं गरम झालं की गॅस ना मोठा ठेवायचा आणि त्यावरती हे भजी अशा पद्धतीनं सोडून घ्यायचे. तर आज आपण ना पालक बटाटा यांचे मस्त कुरकुरीत आणि खमंग भजी बनवतोय. नेहमी आपण बटाटा भजी, कांदे भजी बनवतो किंवा पालकाचे नुसतेही भजी बनवतो, पण हे पालक बटाटा भजी ना काहीतरी वेगळेच लागतात. ह्याची टेस्ट त्यांना अप्रतिम लागते, जिभेवर रेंगाळणारी अशी चव आहे. थंडीच्या वेळी असू दे, सकाळच्या वेळी असू दे किंवा संध्याकाळी चहासोबत हे भजी ना अप्रतिम लागतात. तुम्ही नक्की करून बघा.
तर तेल मी भरपूर घातले, त्यामुळे मी एका वेळी भरपूर सारे असे भजी सोडून घेतलेले आहेत. 2 ते 3 मिनिटांना आपला जो गॅस आहे तो असाच मोठा ठेवायचा, म्हणजे भजीचा जो आकार आहे तो आहे असा राहतो. आणि हे चांगले बघा 2 मिनिटांनंतर पलटवून घ्यायचे आणि त्यानंतर गॅस जो आहे तो मध्यम करून घ्यायचा. म्हणजे काय होतं, भजी ना आतपासून मस्तपैकी अशी कुरकुरीत बनतात. जर तुम्ही संपूर्ण भजी मोठ्या गॅसवरती तळाल ना तर काय होतं, भजी फक्त वरून कुरकुरीत होतात आणि आतून ना मऊ राहतात. तसे होऊ नये म्हणून ना सुरुवातीला 2 मिनिटं मी मोठा गॅस, त्यानंतर मध्यम गॅस आणि भजी काढतोय पुन्हा गॅस मोठा ठेवायचा. ही टीप तुम्ही नक्की वापरा, म्हणजे भजी ना अप्रतिम बनतात. काय मस्त रंग आलेला आहे आणि त्यामध्ये जो आपण घातलेला बटाटा आहे तो पण बघा खूप मस्त झाला आहे. आता एका बाजूला भजी तळत आहेत तोपर्यंत आपण एक चटणी करून घेऊयात. ही चटणी पण ना अगदी अल्टिमेटम आहे. ह्या रेसिपीसाठी तुम्ही नक्की बनवा. ह्यासाठी इथं बघा मी 1 कप इतकी हिरवी कोथिंबीर घेतली, त्यामध्ये थोडेसे पुदिन्याची पानं घातली, 4 ते 5 हिरव्या मिरच्या आणि अर्धा इंच आल्याचे काप घातलेले आहेत. आता याला छान असा दाटसरपणा आणि छान चव यावी म्हणून एक मोठा चमचा इथं मी दही वापरले. त्यानंतर अर्धा लिंबू वापरतोय. लिंबामुळे जो हिरवापणा असतो तो आहे असा राहतो. बऱ्याच जणांना दही आणि लिंबू हे दोन्ही एकदम वापरायला नको वाटतं, पण तुम्ही नक्की एकदा ही टेस्ट चटणी करून बघा. त्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आणि आता ह्याच्यामध्ये पाणी न घालता सुरुवातीला हे बारीक वाटून घ्या आणि त्यानंतर लागेल असं पाणी घालून किंवा त्याऐवजी दही घालून देखील तुम्ही ही चटणी बारीक अशी वाटू शकता. ही चटणी ह्या फक्त भज्यांसोबतच नाही तर तुम्ही कोणताही स्नॅक करा ना त्यासोबत पण ही चटणी नक्की करू शकता. इतकी मस्त चटणी आहे, त्यामुळे तुम्ही ही चटणी जरूर करून बघा. तर ही मस्तपैकी चटणी बारीक अशी वाटून घेतली, यामध्ये मी थोडंसं पाणी पण घातले. तुम्ही पाहू शकता की चटणीला बघा काय मस्त असा हिरवागार रंग आलाय. तुम्हाला कशी पातळ घट्ट हवी ह्याप्रमाणे पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तोपर्यंत भजी पण बघा अगदी हलके होऊन तेलाच्या वरती आलेले आहेत. आता मस्तपैकी आपण तेल नितळून हे भजी काढून घेणार आहोत. अगदी मस्त असे आपले हे गरमागरम पालक बटाट्याचे खमंग आणि कुरकुरीत भजी तयार आहेत. हे गरमागरम भजी ना तुम्ही ह्या चटणीसोबत नक्की सर्व करून बघा. पाहुण्यांसाठी असू द्या, स्टार्टरसाठी असू देत किंवा चहासोबत हे भजी ना अगदी अप्रतिम लागतात. तुम्हाला जर माझ्या अशा सोप्या सोप्या आणि भज्यांच्या रेसिपी जर पाहायच्या असतील तर मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि जर तुम्हाला आजचा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करून छान कमेंट पण करा, म्हणजे मला कळेल की माझा व्हिडिओ तुम्हाला आवडतो आणि मी आणखीन छान अशाच पद्धतीने व्हिडिओ बनवायचा नक्की प्रयत्न करेन. तर मस्त बघा ह्या चटणीसोबत ना अप्रतिम लागतात. तुम्ही एकदा जरूर ही रेसिपी करून बघा. रेसिपी करताना जर काही शंका असेल तर ती देखील तुम्ही मला कमेंट बॉक्समधून विचारू शकता. मी तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देण्याचा नक्की प्रयत्न करेन. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल अशी मी खात्री व्यक्त करते. व्हिडिओ केल्यानंतर हे भजी जर करून पाहिलेत तर ह्याचा फोटो तुम्ही मला इंस्टाग्रामवरती देखील पाठवू शकता. चला तर भेटू एका नव्या आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.